नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीला जोडधंदा म्हणून मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव गोपालनासारखे व्यवसाय करताना दिसत आहेत. गोपालन करत असताना देशी जातींच्या ज्या गायी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जोपासना आणि संवर्धन हे आपल्या बळीराजामार्फत होत आहे. देशी गायींमध्ये निश्चितच निसर्गाने निसर्गनिर्मित अशी एक चांगल्या प्रकारची प्रतिकारशक्ती आहे. वातावरणामध्ये कितीही बदल झाले तरी देशी गायींना त्या देशी गायींवरती त्यांचा विपरीत परिणाम होताना दिसत नाही. सोबतच देशी गायी ज्या आहेत त्या देशी गायींचे आता पर्यायाने संकरित गायींमध्ये रूपांतर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे अधिक दुधाचे उत्पादन देणाऱ्या देशी गायींची संख्या ही मर्यादित आहे आणि अधिक दूध उत्पादन देणाऱ्या या देशी गायींची मर्यादित संख्या आपल्याला जर वाढवायची असेल तर निश्चितच एक चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान याचा उपयोग त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. असाच एक विषय या ठिकाणी आज आपण चर्चेला घेतलेला आहे की गायींमध्ये भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान याचा वापर आपल्याला कशा प्रकारे करता येईल. या विषयावर आज मार्गदर्शन करण्याकरता आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर मनोज पाटील सरांना. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर मला आपल्याला असं विचारायचं आहे की महाराष्ट्रामध्ये गायींची जी संख्या आहे आणि त्याच्यापासून मिळणारं जे दुधाचं उत्पादन आहे तर याचं चित्र कशा प्रकारे आहे? कारण की आपण बघतो मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव गायींची जोपासना करत आहे आणि त्यातच देशी जातीवंत गायींचा सुद्धा वापर या ठिकाणी होतो आहे. काय सांगाल सर?
आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर एकूण जे गोधन आहे आपल्याकडे त्यापैकी तीनशे तीस लाख गोधन जे आहे ते गायीमध्ये आहे, एकूण पशुधन आहे आपल्याकडे. आणि ह्या एकूण पशुधनापैकी जवळपास एकशे चाळीस लाख पशुधन जे आहे ते गोवंशीय पशुधन आहे. या गोवंशीय पशुधनामध्ये महाराष्ट्रात आहे आपल्या या गोवंशीय पशुधनामध्ये जवळपास तेहतीस टक्के वाटा हा संकरित गायींचा आहे व उरलेल्या जवळपास साधारणतः पंच्याण्णव लाख गायी ज्या आहेत त्या देशी गाई किंवा अवर्गीकृत गायींच्या प्र संवर्गामध्ये याच्यामध्ये मोडतात. आपण यांच्या दुग्ध उत्पादन क्षमतेबद्दल जर का बोलायचं झालं तर जी संकरित गाय आहे तिचं एक सरासरी उत्पा दुग्ध उत्पादन क्षमता जी आहे ती सहा ते आठ लिटरच्या दरम्यान आपली आहे. त्याचप्रमाणे जी देशी गाय आहे, ज्या अवर्गीकृत गायी आहे, त्यांची दुग्ध उत्पादन क्षमता मात्र ही एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट शून्य याने दीड ते तीन लिटरपर्यंत या गायींची दुग्ध उत्पादन क्षमता आहे. आपण दुधाची उपलब्धता जर का पाहिली तर प्रति किलोमीटर त्याची घनता जी आहे दुग्ध उत्पादनाची ती सदोतीस लिटर ते नव्वद लिटरपर्यंत दुग्ध उत्पादन घनता ही प्रति किलोमीटर प्रति दिवस एवढी आपल्या इथं नोंदवली गेलेली आहे. त्याचप्रमाणे जर का आपण प्रति व्यक्ती दरडोई दुग्ध उत्पादनचं खाद्य म्हणून वापरलं किती जातं हे पाहिलं तर आपल्याला जवळपास एकशे पन्नास ग्राम ते तीनशे पन्नास ग्रामपर्यंत दुधाचा वापर हा प्रति डो प्रति व्यक्ती हा होत असलेला आपणास दिसून येतो आहे.
वातावरणामध्ये जे बदल होतात तर वातावरणातील बदलांचा या ज्या देशी जातीवंत गायी आहे याच्यावर कुठल्या काही विपरीत परिणाम होतो का, किंवा त्यांचं दुधाचं उत्पादन तर कमी होणार नाही ना अशा वातावरणातील बदलानुसार, काय सांगाल सर?
जागतिक स्तरावर जे वातावरणामध्ये बदल होऊन राहिलेत आता त्या बदलांमुळे आपण आपल्या भारतात देखील त्याचा अभ्यास आपले स संशोधक करत आहेत व या संशोधनातून असं पुढे आलेलं आहे की ज्या संकरित गायी भारतामध्ये निर्माण झालेल्या आहेत कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून, संकरीकरणाच्या माध्यमातून, त्या देशी गायी त्या संकरित गायींमध्ये दुग्ध उत्पादन क्षमता ही जास्त आहे, परंतु त्याचबरोबरीने त्या गायींची रोगप्रतिकार क्षमता ही अतिशय कमी आहे. अशा गायी वातावरणातील बदलांमुळे अवकाळी येणारा पाऊस किंवा जास्त वातावरणाचं तापमान या प्रकारचे जे अडथळे आहेत या अडथळ्यांना त्या तोंड देऊ शकत नाही आहे. परंतु त्याचबरोबरीने ज्या देशी गोवंशाच्या गायी भारतातील आहे, उदाहरणार्थ साहिवाल किंवा थारपारकर किंवा राठी किंवा गीर, या गायींमध्ये वातावरणातील बदलांना तोंड देण्याची क्षमता ही सर्वात जास्त आहे व अशा गायींमध्ये वातावरणातील बदलांचा अतिशय कमी प्रभाव त्यांच्या दुग्ध उत्पादन व पुनरुत्पादन क्षमतेवरती दिसून आलेला आहे.
आता या ठिकाणी वातावरणातील बदल जसा मानवांवरती होतो त्याच प्रकारे पशूंवरती पण होतो. या जातीवंत ज्या गायी आहे याच्यावरती समजा काही विपरीत परिणाम होत असेल वातावरणातील बदलांचा तर आपल्याला काही उपाययोजना करता येतील का?
वातावरणातील बदलांना अनुसरून जर सक्षम बनवायची असेल तर आपल्याला आपल्या देशी गायींच्या पुनरुत्पादनासाठी जास्त विशेष लक्ष द्यावं लागणार आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला देशी गायींचं संवर्धन व त्यांची संख्या वाढवण्यासाठी निरनिराळे उपाय आपल्यास अवलंब त्याचा करणे क्रमप्राप्त आहे. यामध्ये आपण जर का विचार केला तर या अगोदर आपल्याकडे कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून आपण संकरीकरण केलं आणि संकरीकरण केल्यानंतर ज्या पाच सहा पिढ्या त्यापासून निर्माण झाल्या त्या पाच सहा पिढ्यांमध्ये दुग्ध उत्पादन क्षमता सुरुवातीला वाढली, परंतु नंतर ती हळूहळू कमी झाली. परंतु त्याच प्रका प्रमाणे जर आपण आपल्या देशी गोवंशीय गायींकडे जर का पाहिलं तर देशी गोवंशीय गायींमध्ये दुग्ध उत्पादन क्षमता अतिउच्च असणाऱ्या गायी देखील उपलब्ध आहेत, परंतु त्यांची संख्या जी आहे ती अतिशय मर्यादित आहे.
बरोबर.
साधारणतः पस्तीसशे ते छत्तीसशे लिटर एका वेतामध्ये दूध देणाऱ्या गायींची क्षमता असलेल्या गायी जवळपास फार कमी झालेल्या आहेत व अशा गायींचं पुनरुत्पादन करण्याकरता ज्या सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण त्यांची संख्या वाढवणे हे आपणास क्रमप्राप्त झालेलं आहे. आता
बरं सर, आपण सांगितलं की जातीवंत देशी गाई यांची संख्या मर्यादित आहे आणि संख्या मर्यादित असल्यामुळे त्यांच्यापासून मिळणारं जे दुधाचं उत्पादन आहे ते देखील मर्यादित आहे. पण आपल्या शेतकरी बांधवांना अशा प्रकारच्या गायीची निर्मिती करायची असेल आणि त्यां त्यांची संख्या वाढवायची असेल तर आपल्याला कुठल्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरता येईल का? तसं आपण आपल्या बोलण्यातून सांगितलं की सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञान, तर सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञान हे जे आहे याचा नेमका का काय अर्थ होईल आणि याविषयी काय सांगता येईल सर?
सहाय्यक पुनरुत्पादन तंत्रज्ञान जे आहे याच्यामध्ये दोन प्रकारचं तंत्रज्ञानाचा अंतर्भाव होतो. पहिलं तंत्रज्ञान जे आहे ते कृत्रिम रेतन, ही एक जैवतंत्री तंत्रज्ञान आहे व ह्या तंत्रज्ञानाचा वापर आपण गेली अनेक वर्ष करत आहोत व त्या माध्यमातून आपण उच्च आपल्या ज्या देशी गोवंशाच्या गायी होत्या त्यांच्यामध्ये विदेशी वळूंचं वीर्य त्यामध्ये टाकून आपण त्यातून संकरित गायी निर्माण केल्या व अशा गायींपासून आपण दुग्ध उत्पादन क्षमता वाढवून त्यांच्यापासून आपण पुनरुत्पादन करून घेत आहोत. परंतु आता याआधी सांगितल्यानुसारच आपल्याला वातावरणातील बदलांना साजेशा गायी जर का निर्माण तयार करायच्या असतील व त्यांची उत्तम गुणवत्ता असलेलं दूध निर्माण करण्याची क्षमता वाढवायची असेल तर आपणाला अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांचं अनुवांशिक सुधारणा होण्यासाठी जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे त्यास आपण भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान असे म्हणतो. कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून जर का आपण एखाद्या गाईला कृत्रिम रेतन करून घेतलं तर त्या गाईला आपल्याला देशी गोवंशाच्या गाईमध्ये पुनर्निर्माण करण्याकरता साधारणतः तीन पिढ्यांचा म्हणजे जवळपास साडे अकरा ते बारा वर्षाचा कालावधी लागतो. परंतु आपण जर का देशी गोवंशाच्या गायींमध्ये भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान जर का वापरलं तर त्या तंत्रज्ञानातून केवळ एकाच पिढीमध्ये आपण आपल्या ज्या देशी गायी आहे, ज्या अवर्गीकृत गायी आहे त्यांच्यामध्ये देशी गोवंशाच्या उच्च दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या गायींची वासरे आपण निर्माण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्या उच्च तंत्रज्ञानाच्या माध्यमातून गायींचं पुनरुत्पादन आपण वाढवू शकतो व त्यापासून उच्च दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या गायी आपण निर्माण करू शकतो.
भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान हे हा जो विषय आहे तर या हे आपल्याला तंत्रज्ञान कसं याचा अवलंब आपल्याला करता येईल, म्हणजे शेतकऱ्यांना हा विषय समजला पाहिजे, शेतकऱ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की याचं काय महत्त्व आहे.
भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान हे एक जैव तंत्रज्ञान आहे. ह्या तंत्रज्ञानामध्ये आपण काय करतो की एक गाय समजा आपण उदाहरणार्थ घेतली की ती तिच्या आयुष्यामध्ये साधारणतः आठ ते दहा वेतं होतील, त्याप्रमाणे आठ ते दहा तिला वासरं तयार होतील तिच्यापासून.
हो,
या वासरांमध्ये नर वासरांची संख्या अर्धी राहील, अर्धी मादी वासरांची संख्या राहील.
माझी
या पद्धतीने आपण ज्या वेळेला पुनरुत्पादनाचा कार्यक्रम राबवतो त्यावेळेला एखाद्या चांगल्या जातीच्या देशी गायीमध्ये त्या गायीला रूपांतरित करण्याकरता आपल्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे साडे अकरा ते बारा वर्षाचा कालावधी लागतो.
म्हणजेच तीन पिढ्यांचा कालावधी लागतो. परंतु आपण जर का जैवतंत्रज्ञानाचा वापर योग्य रीतीने करण्यासाठी भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान वापरलं तर अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण केवळ एका गायीपासून, त्या गायीला आम्ही दाता गाय म्हणतो, जिचं दुग्ध उत्पादन क्षमता ही पस्तीसशे ते छत्तीसशे लिटर प्रति वेत इतकी असते, अशा गायींच्यापासून आपण जास्त वासरे निर्माण करू शकतो या तंत्रज्ञानाचा वापर करून. उदाहरणार्थ याच्यामध्ये दोन उदाहरणं येतात की एका तंत्रज्ञानामध्ये गायींच्या ज्या बीजकोशावरील बीजांडावरील बीजकोशावरती स्त्री बीजांची निर्मिती केली जाते व ते स्त्री बीज जे असतात ते त्या गर्भाशयामध्येच स्त्रवित होऊन त्याला कृत्रिम रेतनाच्या माध्यमातून फलन करून अशा गायींच्या गर्भाशयामध्ये शोषण नली नलिका टाकून आपण त्या गायीमधून सातव्या किंवा आठव्या दिवसाला भ्रूण बाहेर काढतो व असे भ्रूण आपण मायक्रोस्कोपच्या खा साहाय्याने त्याला तपासून ते ज्या अवर्गीकृत किंवा कमी दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या निरोगी गायी आहेत अशा गायींच्या गर्भाशयामध्ये विना शस्त्रक्रिया आपण टाकतो. ह्या पद्धतीला एम्ब्रियो ट्रान्सफर किंवा भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान असं म्हणतात. ह्या तंत्रज्ञानाच्या पुढे जाऊन आता नवीन पद्धत आलेली आहे, कारण ह्या तंत्रज्ञानामध्ये फायदे असे होते की याला खर्च कमी होता, परंतु याच्यामध्ये केवळ एकाच पिढीमध्ये जी आपण त्याचा अनुवांशिकता बदल करतो आहेत याची क्षमता कमी होती. याला कमीत कमी दोन पिढ्यांचा अवधी यासाठी लागत होता आणि एक दाता गाय आपण साधारणतः तीन महिन्यापर्यंत वापरू शकत नव्हतो. पुन्हा एकदा वापरल्यावर ती दाता गाय तीन महिन्यापर्यंत वापरता येत नव्हती. म्हणजे वर्षातून आपण फक्त तीन वेळा किंवा चार वेळेस त्या दाता गायीपासून भ्रूण निर्मिती करू शकत होतो. परंतु आता जी नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्याला आपण भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाची पुढची पायरी म्हणू शकतो. ह्या तंत्रज्ञानामध्ये गायीच्या बीजांडावरील बीजकोशामधून स्त्री बीजं जी असतात ती जास्त नंबर त्यामध्ये तयार केले जातात जास्त संख्येने व ते अल्ट्रासोनोग्राफी मशीनच्या साहाय्याने प्रयोगशाळेमध्ये त्याला शोषून घेतलं जातं व ही शोषित केलेली जी स्त्री बीजं असतात ही मायक्रोस्कोप खाली आपण त्याला तपासतो व अशा स्त्रीबीजांचे आपण ल प्रयोगशाळेमध्येच फलन व परिपक्वता व फलन करून त्यापासून आपण भ्रूण निर्माण करतो. या पूर्ण प्रक्रियेला साधारणतः आठ दिवसाचा कालावधी लागतो व या आठ दिवसामध्ये आपल्याकडे पूर्णतः वाढ झालेला भ्रूण जो असतो आठ दिवसाच्या कालावधीचा तो आपल्याकडे निर्माण होतो व असा भ्रूण आपण विना शस्त्रक्रिया ज्या प्राप्तकर्त्या गायी आहेत त्यांच्या गर्भाशयामध्ये त्यांना देखील आपण योग्य प्रकारची औषधोपचार करून त्यांच्यामध्ये हा भ्रूण टाकत असतो.
दुधाचा व्यवसाय करताना मोठ्या प्रमाणात शेतकरी संकरित गाईचा विचार जास्त करतात, कारण की संकरित गाईपासून दुधाची निर्मिती मोठ्या प्रमाणात होताना दिसते. पण सध्या परिस्थितीमध्ये एक असा विशिष्ट वर्ग शेतकऱ्यांमध्ये आढळून येतो की त्यांचा कल जातीवंत देशी गायींकडे आहे. तर जातीवंत देशी गाई जर आपल्याला निर्माण करायच्या आहेत आणि त्याकरता आपण अशा प्रकारचं तंत्रज्ञान वापरतो आहे, तर आपल्याला वाटतं का की खरोखर सध्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाची गरज आपल्या शेतकऱ्यांना आहे.
हो, निश्चितच आपल्या ह्या जे आता सध्याचं तंत्रज्ञान आहे, भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान, त्याची गरज सर्वात जास्त आपल्या शेतकऱ्यालाच आहे. कारण आपल्याला आता लक्षात येत असेल की जे वातावरणातील बदल होऊन राहिले त्याच्यामुळे वेगवेगळे रोगांचा प्रसार जो आहे, संसर्गजन्य रोगांचा प्रसार हा आपल्या जनावरांमध्ये होत आहे आणि जी संकरित जातीची जनावरं आहे अशा संसर्गजन्य रोगांना फार लवकर बळी पडतात व त्यांचा त्याच्यामध्ये पुनरुत्पादनाचा दर देखील कमी होतो व दुग्ध उत्पादनाचा दर देखील कमी होतो.
हो,
त्यामुळे आपल्याकडे ज्या देशी उच्च दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या गायी आहेत अशा गायींची संख्या जरी फार कमी असेल तरी अशा दुग्ध उत्पादनाचे जे आपण नवीन नवीन तक तंत्रज्ञान अवलंबितो आहेत अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण फार कमी वेळामध्ये त्यांच्यापासून जास्तीत जास्त वासरं निर्माण करू शकतो. उदाहरणार्थ एका दाता गायीपासून आपण साधारणतः पंधरा ते वीस स्त्रीबीजांची निर्मिती करू शकतो व अशा पंधरा ते वीस स्त्रीबीजांपासून आपण स सरासरी दहा भ्रूण तयार करू शकतो व असे दहा भ्रूण आपण ज्या प्राप्तकर्ता गायी आहेत अशा गायींच्या गर्भाशयात टाकल्यानंतर आपल्याला त्या दहा स्त्रीबीजां जे भ्रूण तयार केलेले आहेत त्यापासून कमीत कमी तीन ते चार वासरं आपल्यास निर्माण होऊ शकतात.
अच्छा, नक्की. मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे गाईमध्ये भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान कशा प्रकारे आपल्याला वापरता येईल. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा कृषीदर्शन. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे गाईमध्ये भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान कशा प्रकारे आपल्याला वापरता येईल. सर, मला या ठिकाणी आपल्याला विचारायचं आहे की हे तंत्रज्ञान वापरत असताना यामध्ये दोन घटक मला फार महत्त्वाचे वाटतात. एक आहे दाता गाई, म्हणजे जी डोनर ज्याला आपण म्हणू शकतो, आणि दुसरी आहे प्राप्तकर्ता गाई, म्हणजे जी रेसिपियंट आहे असं आपण त्याला म्हणतो. तर दाता गाय जर आपल्याला निवडायची असेल हे तंत्रज्ञान वापरण्यासाठी, तर आपण कुठल्या प्रकारचे निकष वापरले पाहिजे?
सर्वप्रथम आपण जी दाता गाय निवडणार आहोत ती निरोगी पाहिजे, तिला संसर्गजन्य कुठलाही रोग झालेला नको, जसे brucellosis, tuberculosis, bovine viral diarrhoea किंवा I B R ह्यासारखे रोग त्या गाईला झालेले नकोत किंवा ती गाय त्या रोगांची वाहक नको. अशा निरोगी गायी आपण सर्वप्रथम तपासून पाहतो. त्यानंतर त्या गायींच्या गर्भाशयाची आम्ही तपासणी करतो व त्या गर्भाशयामध्ये कुठल्याही प्रकारचा सांसर्गिक प्रादुर्भाव नाही आहे याची आम्ही खातरजमा करून घेतो. त्यानंतर त्या गायीच्या स्त्रीबीज निर्माण करणारे जे बीजांड असतात त्या बीजांडांची आम्ही तपासणी करून ते बीजांड निरोगी आहेत व स्त्रीबीज निर्माण करण्याकरता ते योग्य आहेत याची आम्ही खातरजमा करून घेतो. याची खात्री पटल्यानंतरच आम्ही अशी जी निरोगी गाय असते अशा गायीला आपण दाता गाई म्हणून विचार केला जातो. त्या अशा गायीमध्ये आम्ही सर्वप्रथम तिचं रक्तसंकलन करतो व रक्तसंकलन करून त्या गाईचं जे जेनेटिक ब्रीडिंग व्हॅल्यू आपण जी बी व्ही म्हणतो त्याला, ती आम्ही त्याची तपासणी करून घेतो. ती तपासणी केल्यानंतर ती जर का पॉझिटिव्ह आली तर त्या सकारात्मक असलेल्या जेनेटिक ब्रीडिंग व्हॅल्यू असलेल्या जनावराला आम्ही दाता गाय म्हणून निवडण्या निवड प्रक्रियेमध्ये त्याच्या त्याचा अंतर्भाव केला जातो. अशा गाईचं दोघंही वेळेचं दुग्ध उत्पादनाचं रेकॉर्डिंग केलं जातं व त्या रेकॉर्डिंगमधून ज्या गायी पस्तीसशे लिटर तीनशे दहा दिवसामध्ये दूध देऊ शकतात अशाच गायींना आपण कमीत कमी पस्तीसशे लिटर अशाच गायींना आपण दाता गाय म्हणून आपल्या या भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानामध्ये अंतर्भाव केला जातो.
अच्छा ते अच्छा सर, यामध्ये विशेष करून कुठल्या जातीच्या गायी आपण वापरू शकतो, काय सांगाल सर?
प्राप्तकर्ता गायी निवडण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या प्राप्तकर्ता गायी कुठल्याही जातीच्या असल्या तरी चालतात. त्यामध्ये त्यांची अवर्गीकृत गायी असतील किंवा देशी गोवंशाच्या गायी असतील तरी त्या आपल्याला यामध्ये समावेश करता येतात. तर सर्वप्रथम त्या गायींमधली आपण गर्भाशयाची रचना जी असते ती तपासून पाहतो व या गर्भाशयाच्या रचनेतून आपणास लक्षात येते की या गर्भाशयामध्ये कुठल्याही प्रकारचा संसर्गजन्य आजार नाही आहे. त्या गायीच्या बीजांडावरील बीजकोशांची निर्मिती होत आहे किंवा नाही याची आपण तपासणी करतो व ह्या गायी नैसर्गिकरित्या दर एकवीस दिवसांनी माजावर येत आहेत किंवा नाही याची देखील आपण खातरजमा करून घेत असतो.
बरं.
यामध्ये अशा गायी ह्या निरोगी असल्या पाहिजे, कुठल्याही प्रकारचा संसर्गजन्य आजार त्यांना नको, ब्रुसेल्लोसिस किंवा I B R किंवा बी व्ही डी ह्या प्रकारचे रोग त्या गायींना नको नको. अशा प्रकारच्या निरोगी, सुदृढ व शरीराची जी र रचना व शरीराचा जो निर्देशांक असतो तो कमीत कमी दोन पॉईंट पाच ते तीनच्या दरम्यान असणे अतिशय आवश्यक असतात.
भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान हे निश्चितच फायद्याचं आहे आणि याच्यापासून जे देशी गोवंश आहे तो आमचा वाढणार आहे शेतकऱ्यांचा, त्याचबरोबर दुधाचं उत्पादनसुद्धा आमच्या शेतकऱ्यांचं वाढणार आहे. पण हे तंत्रज्ञान वापरत असताना हे कशा प्रकारे आपल्याला वा वापरता येईल आणि त्याच्यापासून कशा प्रकारे आपल्याला अधिक दूध देणाऱ्या गायींची निर्मिती करता येईल?
भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाचा अवलंबन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या जवळ एक लॅबोरेटरी असणे गरजेचे असते, प्रयोगशाळा. आपल्या इथे महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय इथे भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाची प्रयोगशाळा राष्ट्रीय गोकुळ मिशन भारत सरकार यांच्या आर्थिक सहकार्याने सुरू झालेली आहे. ह्या प्रयोगशाळेमध्ये आम्ही आपल्या प्रयोगात वापरण्याकरता ज्या दाता गायी असतात त्यापैकी साहिवाल, गीर, देवनी, डांगी, गवळाऊ ह्या जातीच्या गायींचं इथं संवर्धन केलेले आहेत.
हो.
ह्या गायींची उच्च दुग्ध उत्पादन क्षमता लक्षात घेऊन त्यापैकी ठराविक गायींचं यामध्ये निवड करण्यात येऊन त्यांना आपल्या महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावरती ठेवण्यात आलेले आहेत. अशा गायींमध्ये आम्ही दर पंधरा दिवसानंतर त्या गायींमधील स्त्रीबीजावरील स्त्रीबीजांचं संकलन करत असतो व अशी संकलित केलेली स्त्रीबीजे जी असतात ती संकलित केलेली स्त्रीबीजे आपण प्रयोगशाळेमध्ये तत्काळ त्यांना जमा करतो व प्रयोगशाळेमध्ये अशा स्त्रीबीजांचं गुणांक त्याला ठरवून त्या आधारावरती आपण अशी स्त्रीबीजे परिपक्व होण्यासाठी पुढील चोवीस तासाकरता एक विशिष्ट प्रकारचा इन्क्युबेटर येतो, त्याला C O two gas incubator म्हणतात. अशा इन्क्युबेटरमध्ये चोवीस तास त्याला परिपक्व होण्यासाठी ठेवत असतो. चोवीस तासाच्या परिपक्वतेचा अवधी समाप्त झाल्यानंतर अशा स्त्रीबीजांचे उच्च गुणवत्ता असलेल्या व अधिक दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या गाईपासून तयार झालेल्या वळूच्या वीर्याशी त्याचं प्रयोगशाळेतच फलन करण्यात येतं व अशी फलन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा ते चोवीस तासामध्ये अशा स्त्रीबीजांना आपण जे फलित झालेले स्त्रीबीजे असतात अशा स्त्रीबीजांना आपण पुढील सात दिवसाकरता विशिष्ट तापमानाला अडोतीस पॉईंट पाच डिग्री सेंटीग्रेड तापमान असलेल्या इन्क्युबेटरमध्ये सी ओ टू इन्क्युबेटरमध्ये त्याला आपण इन्क्युबेशनसाठी पुढील सात दिवसापर्यंत त्याला ठेवत असतो.
अच्छा, आपल्याला ठेवता येईल. मंडळी, या ठिकाणी गायीतील प्र भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान या विषयावर चर्चा अशीच पुढे सुरू राहणार आहे. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे गाईमधील भ्रूण प्रत्यारोपण तंत्र तंत्रज्ञान याविषयी. सर, या ठिकाणी आपण सांगत होतात की हे तंत्रज्ञान वापरत असताना आपल्याला कशा प्रकारची तयारी ही कर करणे गरजेचे आहे. तर भ्रूण प्रत्यारोपण आता आपल्याला करायचं आहे, तर ते करत असताना आपण कुठल्या प्रकारची पद्धती अवलंबली पाहिजे?
भ्रूण प्रत्यारोपण करत असताना आपल्या जे निर्माण झालेले भ्रूण आहेत ते त्याच्या भ्रूणाच्या सातव्या दिवसाच्या स्थितीत असताना त्यांना आपण प्राप्तकर्ता गायींच्या गर्भाशयामध्ये विना शस्त्रक्रिया त्यांना त्या ठिकाणी प्रत्यारोपित करत असतो.
हो,
अशा प्रत्यारोपित करण्यात येणाऱ्या भ्रूण जे असतात त्या भ्रूणांची गुणवत्ता आम्ही प्रयोगशाळेमध्ये तपासतो व त्यानंतर आपण ज्याप्रमाणे वीर्यकांडीचा वापर कृत्रिम रेतनामध्ये करतो त्याचप्रमाणे इथं आम्ही भ्रूणकांडी तयार करतो व अशा भ्रूणकांडीच्या माध्यमातून कृ कृत्रिम रेतनासारखीच पद्धती अवलंबून त्या प्राप्तकर्ता गायीच्या गर्भाशयामध्ये असा भ्रूण आपण प्रत्यारोपित करत असतो.
अशा प्रकारचं हे जे तंत्रज्ञान आहे याचे यशस्वी प्रयोग आपण कुठे केले आहेत का, याबद्दल काही सांगता येईल सर आपल्याला?
भ्रूण प्रत्यारोपणाचे प्रयोग जे आहे आमचे हे दोन हजार वीस सालाच्या डिसेंबर महिन्यापासून इथं नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर अंतर्गत सुरू असून या माध्यमातून आम्ही आजपर्यंत शासकीय वळू माता संगोपन केंद्र वडसा येथे आजपर्यंत एकूण अकरा कालवडी या प्रत्यारोपणाच्या तंत्रज्ञानामार्फत तयार झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे धानोली येथील प्रगतिशील शेतकऱ्यांच्या दारामध्ये आम्ही यापासून चार कालवडी तयार केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजून एक नागपूरच्याच बाजूला असलेले शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रक्षेत्रावर देखील आम्ही तीन कालवडी या प्रक्ष या प्रयोगांतर्गत निर्माण केलेल्या आहेत. नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयाच्या पशुधन प्र प्रक्षेत्रावरती देखील या प्रयोगाच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत नऊ कालवडीचा जन्म या माध्यमातून झालेला आहे.
हे तंत्रज्ञान वापरत असताना किंवा या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात असा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, यामध्ये शासनाची काय भूमिका आहे याविषयी काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाचा अवलंब करतो त्यावेळेला याचा जो यशस्वीतेचा जो प्रश्न येतो तर दहा एम्ब्रियो ट्रान्सफर जर का आम्ही भ्रूण प्रत्यारोपण केले दहा ठिकाणी तर दहा गायींपैकी तीन ते चार गायींमध्ये आपल्याला यशस्वीरित्या भ्रूण प्रत्यारोपण होऊन त्यापासून कालवडी किंवा वासरी निर्माण होण्याचं प्रमाण आहे.
बरोबर,
अशा प्रकारे आपणास ज्या अवर्गीकृत गायी किंवा ज्या निम्न अनुवांशिकता असलेल्या गायी असतील अशा गायींच्या गर्भाशयामध्ये ही भ्रूण प्रत्यारोपण प्रक्रिया राबवून त्यापासून उत्कृष्ट प्रजनन क्षमता व दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या कालवडी निर्माण करण्याचं आपल्याकडे तंत्रज्ञान या ठिकाणी विकसित झालेलं आहे व हे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने देखील याचा गांभीर्याने विचार करून आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रयोगशाळा या भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाकरता निर्माण केलेल्या आहेत व त्या लवकरच त्या ठिकाणी कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर अंतर्गत असलेल्या भ्रूण प्रत्यारोपण प्रयोगशाळेमार्फत देखील भ्रूण प्रत्यारोपणाचे प्रयोग हे यशस्वीरित्या इथं वापरण्यात येत आहे. याकरता सर्वप्रथम ज्या शेतकऱ्याकडे आम्ही भ्रूण प्रत्यारोपण करू किंवा ज्या गावात आम्ही भ्रूण प्रत्यारोपणाचा प्रयोग करू त्या गावामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस गर्भधारणा नसलेल्या गायी आम्हास या प्रयोगाकरता उपलब्ध असणे आवश्यक आहे.
आवश्यक
पस्तीस ते चाळीस गायींना जेव्हा आम्ही निवड करू त्यापैकी कमीत कमी पंधरा ते वीस गायी या प्रयोगाच्या शेवटपर्यंत या प्रयोगात टिकून राहतील व अशा गायींमध्ये आम्ही भ्रूण प्रत्यारोपण करण्याचा मानस या ठिकाणी आहे व महाराष्ट्र व पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठामार्फत आम्ही हा प्रयोग शेतकऱ्यांच्या दारोत दारात नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत.
या ठिकाणी यशस्वीपणे होताना दिसत आहेत.
यस,
तर मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करत होतो की गायीमधील भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान आपल्याला कशा प्रकारे वापरता येईल. निश्चितच वातावरणामध्ये हे सातत्याने बदल होत आहेत आणि त्याचा विपरीत परिणाम मानवांवरच नव्हे तर पशूंवरती सुद्धा होताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये देशी गोवंशाच्या ज्या गायी आहेत त्यांच्यावरती हा परिणाम मोठ्या प्रमाणात होत नाही आणि सोबतच देशी गोवंशाच्या ज्या गायी आहेत त्यांचं दुधाचं उत्पादन आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढवायचं असेल तर निश्चितच अशा प्रकारचं भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाचा वापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. तर मला या ठिकाणी असं वाटतं की डॉक्टर मनोज पाटील हे विषयतज्ञ यांनी या ठिकाणी अशी अतिशय अशी सुंदर माहिती या विषयावरती दिलेली आहे आणि आपल्या सर्वांना ही माहिती समजली असेल याचा आपण पुरेपूर उपयोग आपण आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये करून घ्याल आणि आपली उत्तरोत्तर प्रगती करून घ्याल. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिली, त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.